पंधरा ऑगस्ट ही एक अ, मोठी विंडो असते. प्रत्येक फिल्म मेकर एस्पायर करतो की त्याची फिल्म पंधरा ऑगस्टला रिलीज व्हावी, कारण तो फेस्टिव्ह सीझन आणि कुठलाही एक हॉलिडे सीझन त्याला म्हणता येईल, असं एक कॉम्बिनेशन असतो. आणि यावर्षीसुद्धा ते कॉम्बिनेशन आलेलं आहे अ, रक्षाबंधनसोबत. तर रक्षाबंधन आणि पंधरा ऑगस्टमुळे हा विकेंड झालेला आहे यावर्षी पाच दिवसाचा आणि त्यामुळे यावर्षी हिंदीमध्ये तीन मोठी पिक्चर्स आणि साऊथमधले पंधरा पिक्चर्स रिलीज होत आहेत, म्हणजे टोटल अठरा पिक्चर्स आहेत. हिंदीचे जे तीन मोठे पिक्चर्स आहेत त्याच्यामध्ये एक खेल खेल में आहे, अक्षय कुमार फीचरिंग. त्याच्यानंतर दुसरी पिक्चर आहे स्त्री टू, श्रद्धा कपूर आणि राजकुमार राव आली, आणि तिसरी पिक्चर आहे वेदा, ज्याच्यामध्ये जॉन एब्राहिम आहे. तर या तिन्ही मोठी पिक्चर्स आहेत. या तीन पिक्चरचा ॲव्हरेज जर बघितला रेव्हेन्यू तर तो कमीत कमी तीनशे तीनशे क करोडचा आहे रेव्हेन्यू, जो which will be riding on this Independence Day releases. आणि साऊथचं जर बघितलं आपण तर त्याच्यामध्ये मोठी पिक्चर जर बघितली तर थंगलान आहे, त्याचं पा. रंजीतची पिक्चर आहे, त्याच्यामध्ये विक्रम आहे. त्याच्याऐवजी दुसरी मोठी पिक्चर जर झाली तर ती मिस्टर बच्चन आहे, रवी तेजा तेजाची जी अ, तेलुगू फिल्म आहे. अ, त्याच्याऐवजी एक फिल्म आहे डबल स्मार्ट, त्याच्यामध्ये राम पोथिनेनी आणि संजय दत्त आहेत. तर या तीनच्या ऐवजी अजून छोटी छोटी भरपूर पिक्चर्स आहेत. तर जर ॲव्हरेज आपण बघितला पाच करोड सहा करोड जर ॲव्हरेज जर बघितला तर पंधरा पिक्चर मतलब पंचेचाळीस ते पन्नास करोड ते, त्याच्यानंतर यांचे तीनशे करोड, मतलब अ, पूर्ण टोटल जर आपण बघितलं तर अप्रॉक्सिमेटली साडेतीनशे ते चारशे करोड रुपये इन्व्हेस्टमेंट होत आहेत यावर्षी इंडिपेंडन्स डेच्या रिलीजमध्ये आणि हा मोठा नंबर आहे. त्याच्यामुळे कारण पाच दिवसाचा विकेंड आहे, प्रत्येकाला आपली पिक्चर रिलीज करायची असते. क्लॅश तर होईलच, पण जे चांगले पिक्चर आहे, ज्याची मार्केटिंग चांगली आहे, कॉन्टेंट चांगलं आहे, Stree two is looking amazing, Vedaa is looking good, Double iSmart is looking good, Thangalaan is looking very impressive. तर ज्यांची मार्केटिंग चांगली आहे, पोझिशनिंग चांगली आहे, ते पिक्चर सक्सेसफुल होते. कारण क्लॅशेसमध्ये कुठली एकाला नुकसान होईल आणि दुसऱ्याला फायदा होईल असं नसतं. ऑडियन्स पाच दिवसामध्ये दोन तीन पिक्चर्स बघतात, त्याच्यामुळे जी पिक्चर चांगली असेल आणि दोन असतील चांगल्या, तीन असतील चांगल्या, तर साऱ्याच चालणार आहेत. त्यामुळे this Independence Day is very positive.